मनपण मिळवून जगी श्रेष्ठ ठरला, मनपण मिळवून जगी श्रेष्ठ ठरला, कणा कणामध्ये भरुनी सर्व ठाई उरला.
कणा कणामध्ये भरुनी सर्व ठाई उरला, कणा कणामध्ये भरुनी सर्व ठाई उरला.
नाव तुझे घेतानी पाषाण तरला, नाम तुझे घेतानी पाषाण तरला, आपल्या भक्ताशी पोटाशी धरला. आईने तुझ्या द्वाराशी उभा केला, आईने तुझ्या द्वाराशी उभा केला, कधी भेट देशील सांग मला रे सांग मला, कधी भेट देशील सांग मला रे सांग मला. गणराजा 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 गणराजा, मेरे प्यारे गणराजा गणराजा गणराजा.
शोभ कुठे तुला, शोभ कुठे तुला, कधी भेट देशील सांग मला रे सांग मला, कधी भेट देशील सांग मला रे सांग मला.
दुसरी गोष्ट, आपण माणूस नाही बनू शकलो, कारण आपण प्रपंचामध्ये गुंडाळून गेलो आहोत. मुलगा माझा, मुलगी माझी, पत्नी माझी, बाप माझा, माय माझा, भाऊ माझा, या प्रपंचात या मायाजाळात गुंडाळून गेलो आहोत. म्हणून आपण मनुष्य मनुष्यच राहिलो, पण माणूस नाही बनलो. म्हणून तुकडोजी महाराजांनी भजन लिहिलं, माणूस ध्या म्हणजे माणूस द्या, भीक मागता प्रभू दिसला. त्याला काही माणसं नव्हते दिसत का? नाही, मनुष्य दिसत होते. म्हणून तुका म्हणे पाहिजे जातीचे वेड्या गवाळाचे काम नव्हे. माणूस ध्या, माणूसच बनलो नाही करू काय काय, परमेश्वरा माणूसच बनलो नाही करू काय काय, संसारात मग्न झालो केली आहे आहे.
कृपादृष्टी माझ्यावरती, कृपादृष्टी माझ्यावरती ठेवीतच आहे. आलो उभा तुझ्या दारी, धरतो तुझे पाय. म्हणून परमेश्वरा मला माणूस बनायचा आहे, म्हणून मी तुझा धावा करत आहे. काय म्हणतो बा? हो माणूसच बनलो नाही, करू काय काय. माणूसच बनलो नाही, करू काय काय. संसारात मग्न झालो, केली हाय हाय.
संसारात मग्न झालो केली हाय हाय, संसारात मग्न झालो केली हाय हाय.
कृपा दृष्टी माझ्यावरती ठेवीतच राहे. कृपा दृष्टी माझ्यावरती ठेवीतच राहे. आलो उभा तुझ्या द्वारी, धरतो तुझे पाय.
आलो उभा तुझ्या द्वारी धरतो तुझे पाय, आलो उभा तुझ्या द्वारी धरतो तुझे पाय.
करू कसा मी हो आ आ आ करू कसा मी तू सांग मला, करू कसा मी तू सांग मला. कधी भेट देशील सांग मला रे, सांग मला. कधी भेट देशील सांग मला रे, सांग मला.
ओ तुला, कधी भेट देशील सांग मला रे, सांग मला. कधी भेट देशील सांग मला रे, सांग.
ओ शोध कुठे मी गणराज तुला, शोध कुठे मी गणराज तुला. कधी भेट देशील सांग मला रे, सांग मला. कधी भेट देशील सांग मला रे, सांग मला.
हो शोधू कुठे गणराज तुला, शोधू कुठे गणराज तुला, कधी भेट देशील सांग मला रे, सांग मला. कधी भेट देशील सांग मला रे, सांग मला.
बांधवांनो, हा दुय्यमचा सामना आहे. दुय्यम म्हणजे काय? अगला शाहीर आणि एकामेकाचं ज्ञान पारखण्यासाठी एकामेकाला प्रश्न विचारतात, प्रश्नाची मांडणी करतात, एकामेकाला एकामेकाचं ज्ञान पाहण्यासाठी. म्हणून हा दुय्यमच्या सामन्यामध्ये रीतिरिवाजाने काही ना काही विचारावा लागतो. म्हणून शाहीर साहेबाला एक प्रश्न विचारतो. ज्याप्रमाणे द्रोणाचार्य आणि एकलव्य हे गुरु शिष्याचं नातं होतं, पण यानं एकलव्याला दीक्षा नव्हती दिली, दीक्षा नव्हती देऊ दिली, कारण तो क्षत्रिय नव्हता म्हणून. म्हणून त्यानं आपल्या मनामध्ये मातीचा पुतळा करून त्या द्रोणाचार्याचे पूजन केलं आणि आपल्या गुरु चेल्याला शिष्याला द्रोणाचार्य ज्ञान शिकवायचा, तर ह्या झाडाच्या आडून लपून सन्यानी ऐकायचा. ऐकता आता ऐकता ऐकता काय झालं, तो विद्या शिकला, काहीतरी विद्या शिकला. तेवढ्यात एकलव्याने विद्या शिकला आणि एक धावता कुत्रा आलं धावत धावत त्या समोरून, त्याच्या तोंडात बाण मारला, बाण मारला तो तोंडात, कुत्रा पळाला, कुत्रा पळाला. सर्व पाहायला लागले ते त्याचे शिष्य द्रोणाचार्य बी पाहायला लागला आणि अर्जुन, भीम, नकुल, सहदेव हे पाहायला लागले. म्हणजे गुरुवर, ह्या कुत्र्याच्या तोंडात बाण आहे, हा कोणी मारला? आणि एकलव्य माग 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 त्या कुत्र्याचा गेला. तर पाहते तर हा एकलव्य. सर्व म्हणाले, गुरुरे गुरुजी म्हणे तुम्ही याला दीक्षा कधी दिली? आता तुमचा शिष्य झाला नाही ना? नाही. मग यानं बाण मारला आणि कुत्र्याच्या मागं मागं धावून राहिला, हे विद्या कुठून आली? विचारायला लागले. म्हणे अरे पान दुरे धर्मा अर्जुना, अरे म्हणे शिष्य तर माझा नाही आहे, तो आहे म्हणते. कमला द्रोणाचार्यांनी गुरुने शिक्षा दिली, तो नाही आहे म्हणते. मग याला दीक्षा मागा तुम्ही. तर दीक्षा काय मागाल? तर म्हणते याचा अंगठा मागा. म्हणे एकलव्य तू माझा शिष्य आहेस, मग दक्षिणा देऊ शकतेस तू? जे गुरुजी म्हणते मी देऊ शकतो. तर म्हणते तुझा उजव्या हाताचा अंगठा दे म्हणते कापून. त्यानं दिला, शाहीर साहेबजी त्यानं दिला. तसाच एक गुरु आणि शिष्य चालता चालता, पण त्यालाही माहीत नव्हतं का हा माझा शिष्य आहे म्हणून. एकलव्यासारखीच गोष्ट आहे, त्यांना माहीत नव्हतं, पण तो चालला त्याच्या मागं जवळ मागं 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 मागं. त्यानं तर यानं म्हटलं, तू गुरु नाही आहे माझा ना, हा शिष्य नाही आहे ना माझा. तर म्हणे चिरंजीव म्हणता तुम्ही, चिरंजीव भव म्हटलं, नमस्कार करता बरोबर, पाया लागता बरोबर, चिरंजीव भव म्हटलं. भव म्हटलं, याला वाटलं चिरंजीव भव म्हणते, हा माझा गुरुसारखाच आहे, हाही विद्वानच आहे असेल, याला काही ना काही दक्षिणा दिली पाहिजे. तेव्हा शाहीर साहेब, तेव्हा त्या शिष्याने गुरुला कोणती दक्षिणा दिली, काय दिलं हे तुम्हाला सांगायचं आहे. गुरु कोण आणि शिष्य कोण, तो गुरु कोण आणि तो शिष्य कोण, त्याचे नावा सांगायचे आहेत आणि दक्षिणा काय दिली हे तुम्हाला सांगायचं आहे. द्रोणासारख्याची गोष्ट आहे, पण तशी सांगा, ऐका बरोबर, लिहून ठेवा. गुरु कोण, शिष्य कोण आणि दक्षिणा काय दिली हे एवढं सांगायचं आहे तुम्हाला. परमेश्वरा, काय तुझी लीला आहे अपरंपार, तुझ्याचमुळे चंद्राला डाग लागला, अहिल्याला शिळा होऊन पळावं लागलं. इंद्र चंद्र हे अहिल्याच्या घरी गेले तिचं सत्व भंग करासाठी. पण इंद्राने सांगितलं, चंद्रा म्हणे तू आज कोंबड्याचं रूप घे आणि कोंबडा बन, कोंबडा बन, बारा वाजता रात्रीचे आवाज देशील कोंबड्यासारखा, आणि मी म्हणतो गौतम ऋषी बन. गौतम ऋषी बनतो आणि अहिल्याच्या घरी जातो. बारा वाजता कोंबड्यासारखा आवाज दिला चंद्राने. गौतम ऋषीला वाटलं पहाट झाली, चार वाजले, आंघोळीला नित्य नियमाप्रमाणे आपण गेलं पाहिजे. गंगेवरती गेला, कपडे काढले आणि पाण्यात पाय टाकाव, तेवढ्यात आकाशवाणी झाली, म्हणे थांब गौतमा थांब, पाण्यात पाय टाकू नकोस, बारा वाजले आहेत आता, आंघोळीची वेळ नाही आहे, बारा वाजल्यात, मी नग्न अवस्थेत आहे, पाय टाकायचा नाही पाण्यात, तू घरी जा वापस, तुझ्या घरी चोर गेलाय, तुझ्या घरी चोर गेलाय, जा म्हणे तू वापस. तसेच कपडे टाकले आणि गौतम ऋषी घरी आले. पाहिलं तर इंद्र छेडखानी केली त्या अहिल्याची, सत्वभंग करण्यासाठी गेलाच होता. पकडलं त्याला, म्हणे इंद्रा अरे तुला देवाचा राजा म्हणतात रे मूर्खा, तू काय तुझी अक्कल आहे रे, एवढा पापी आहे, एवढा पापी आहेस तू. अरे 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 म्हणे जा म्हणे, तू चुत्या बनवून गौतमाचं रूप घेतलास, माझ्या घरी आलास, कोंबड्याला चंद्राला सांगितलं कोंबडा पण बारा वाजता आलास, मी चालला गेलो पहाट झाली म्हणून, आणि मला बनवून आणि बनवा बनवी करून तुम्ही हे कृत्य केल्या. जा म्हणे इंद्रा, माझा श्राप आहे म्हणे, तुला हजार चित्रे पडतील. कोंबड्याले म्हणे, चंद्राला म्हणे, जा तुले काळा डाग लागल. आताही आहे काळा डाग, निघला नाही त्याचा. हे परमेश्वराची लीला आहे दादा. एकाला हसवतोस, एकाला लढवतोस, कोणी श्रीमंत कोणी गरीब. म्हणून काय म्हणतो मी बघा. आहा हो आ आ हो इंद्रचंद्र दागी झाले तुझ्याच मुळे, इंद्रचंद्र दागी झाले तुझ्याच मुळे, कशी काय माया तुझी कोणालाही कळे,
कशी काय माया तुझी कोणा नाही कळे, कशी काय माया तुझी कोणा नाही कळे.
काय लीला आहे त्या परमेश्वराची. कोणी कोणी हसत नाही, कोणी कोणी रडे. एकाला हसवतो, एकाला रडवतोस. कोणी कोणी हसत नाही, कोणी कोणी रडे. गुरु जगन्नाथ म्हणे हे तुझ्यामुळे घडे, हे तुझ्यामुळे घडे.
तुझी माया आहे कोणा नाही कळे, कशी तुझी माया आहे कोणा नाही कळे.
कोणी कोणी हसत नाही, कोणी कोणी रडे, कोणी कोणी हसत नाही, कोणी कोणी रडे. गुरु जगन्नाथ म्हणे तुझ्यामुळे घडे,
ओ गुरु जगन्नाथ म्हणे तुझ्यामुळे घडे, गुरु जगन्नाथ म्हणे तुझ्यामुळे घडे.
निर्धन कसा मी, मी काय देऊ शकतो? माझ्याजवळ काय पैसा नाही, अडकाना, मी काही देऊ शकत नाही. परमेश्वरा, दोन हस्तक आणि एक मस्तक आहे माझ्याकडे, मी निर्धन का देणार? मी निर्धन कसा मी, निर्धन कसा मी काय देऊ तुला, निर्धन कसा मी काय देऊ तुला, कधी भेट देशील सांग मला रे, सांग मला, कधी भेट देशील सांग मला रे, सांग मला.
ओ कधी भेट देशील सांग मला रे, सांग
गणराजा गणराजा हो, गणराजा गणराजा गणराजा, मेरे प्यारे गणराजा गणराजा, भक्तों के दाता गणराजा गणराज गणराज. हो शोध कुठे मी गणराजा तुला, शोध कुठे मी गणराजा तुला,
कधी भेट देशील सांग मला रे, सांग मला, कधी भेट देशील सांग मला रे, सांग मला.
राजा.